नमस्कार, मी दिव्या तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी आलेले आहे आपल्या लाडक्या साईबाबांच्या मंदिरात. इथेच एक सुंदर गणपती बाप्पांचं आणि विठू माऊलीचं पण मंदिर आहे. तर आज मला एक सुंदर सेवा करण्याची संधी मिळालेली आहे. तर ती मला विठू माऊली आणि गणपती बाप्पांना आंघोळ घालायची. ही सेवा करताना मला खूप आनंद आणि समाधान वाटत आहे. तर मी ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला सुरुवात करूया.
पूजेला सुरुवात करायच्या आधी सर्वात महत्त्वाचं म्हणजे मंदिराची स्वच्छता. त्यामुळे मी अगोदर मंदिर स्वच्छ झाडून काढलं. माझ्यासाठी केवळ ही कामगिरी नाही, तर ती एक सेवा आहे, कारण देवाचं स्थान स्वच्छ आणि पवित्र असावं. देवांना आंघोळ घालण्यासाठी मी मंदिराच्या हौदातून पवित्र पाणी आणलं अगोदर. आता मी सर्वप्रथम आपल्या लाडक्या गणपती बाप्पांना आंघोळ घालणार आहे. आंघोळ घालण्यापूर्वी मी त्यांचे वस्त्र आणि अलंकार काढून घेतले. ही एक भक्तीची सेवा आहे. अगदी आपल्या लहानशा बाळाला जसं आंघोळ घालण्यासाठी तयार करतो तशीच भावना मनामध्ये आहे. बाप्पा, तुझी सेवा करताना खूप समाधान वाटत आहे. बाप्पांना आंघोळ घालून झाल्यानंतर त्यांना स्वच्छ कपडे आणि अलंकार घालत आहे. मी प्रत्येक गोष्ट प्रेमाने आणि भक्तीने करत आहे. गंध लावताना मनात एक वेगळी शांतता आणि समाधान वाटत होतं. त्यानंतर मग मी साईबाबांच्या मंदिरात आले, पण साईबाबांना लेडीजला आंघोळ घालायला चालत नाही, त्यामुळे मग मी डायरेक्ट विठ्ठल रुक्मिणींनाच आंघोळ घातली. ही केवळ सेवा नाही, तर ही माझ्या आई-वडिलांची, गुरुची माझ्यासाठी सेवा आहे. आता मी विठू माऊली आणि रुक्मिणी माईला आंघोळ घालण्यापूर्वी त्यांचे वस्त्र आणि अलंकार काढले. या सेवेमध्ये केवळ हाताचा नाही, तर मनाचा आणि आत्म्याचाही सहभाग असतो. आता मी माझ्या विठू माऊली आणि रुक्मिणी माईला भक्तिभावाने आंघोळ घालत आहे. या दोघांच्या सेवेमध्ये माझं संपूर्ण मन गुंतलेलं होतं. या क्षणाला बोलायचं काही उरत नाही, केवळ मनामध्ये भक्ती, प्रेम आणि कृतज्ञता आहे. विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन आणि त्यांची सेवा हाच माझा खरा उत्सव आहे. आता आंघोळ झाल्यानंतर माऊली आणि रुक्मिणीला वस्त्र परिधान केले. आंघोळ झाल्यानंतर त्यांना सजवताना मनामध्ये एक वेगळी शांतता आणि समाधान वाटत होतं. जणू साक्षात पांडुरंग आणि रुक्मिणी माई माझ्यासमोर साक्षात उभे आहे आणि मी त्यांची सेवा करत आहे. आता मी रुक्मिणी मातेला सुंदर स्वच्छ वस्त्र परिधान करत आहे. साडी नेसवताना मन एकदम भरून आलं होतं. एक एक घडी, एक एक पदर अगदी प्रेमाने आणि भक्तीने घेत होते. साडी घातल्यावरती आईचं रूप एकदम खुलून दिसत होतं. साडी घालून झाल्यानंतर लगेच त्यांच्या गळ्यातले सगळे अलंकार घातले आणि त्यांचा हळदी कुंकवाने मळवट भरला.
त्यानंतर मग मी सर्व देवांसाठी फुले तोडून आणली. मंदिराच्या बाहेरच खूप मोठं गार्डन आहे, तिथे सर्व प्रकारचे फुलं लावलेले आहेत. फुलं वगैरे ठेवून झाल्यानंतर मग मी देवांची आरती घेतली. सुरुवात अगोदर गणपती बाप्पांपासून केली.
तर मित्रांनो, आजचा दिवस खूप खास होता. मला गणपती बाप्पा आणि विठ्ठल रुक्मिणींना आंघोळ घालायचा सन्मान मिळाला. मनाला खूप शांती आणि समाधान वाटत आहे. आता मी घरी जाते, पण पूर्ण देवांच्या आशीर्वादाने मन भरून आलं. तुमच्यासोबत हा अनुभव शेअर करता आला याचा मला खूप आनंद वाटतोय. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.